जुन्नर तालुक्यातील असणारे आळेफाटा येथील बेंदमाळा येथे बिबट्याचा वावर सर्रास वाढला असून हा बिबट्या रोज एक कुत्रा, शेळी अथवा पाळीव जनावरांना शिकार करत आहेत, तर कधी कधी तो माणसांवर पण हल्ला करत असतो. प्रशासनाकडे आणि वन विभागाकडे हा बिबट्या पकडला जावा यासाठी ठोस उपाययोजना करण्यात यावी अशी विनंती ग्रामस्थ करीत आहेत. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक आज 24 तास, आळेफाटा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.